अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातील देऊरवाडा गावात खोदकाम दरम्यान पुरातन शिवमंदिराचा शोध लागला आहे. पूर्णा आणि मेघा नदीच्या संगमाजवळ असलेल्या या ठिकाणी प्राचीन मूर्तीही आढळल्या असून गावकऱ्यांकडून परिसराची स्वच्छता सुरू आहे. अमरावती जिल्ह्यातील चांदूरबाजार तालुक्यातील देऊरवाडा गावात खोदकाम करताना पुरातन शिवमंदिर सापडले आहे. विशेष म्हणजे हे मंदिर पूर्णा आणि मेघा नदीच्या संगमाजवळ आढळले आहे, जे या भागाचे ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व अधोरेखित करते. देऊरवाडा गाव प्राचीन तीर्थक्षेत्र म्हणून ओळखले जाते. पौराणिक आख्यायिकेनुसार भगवान नरसिंहाने हिरण्यकश्यप राक्षसाचा वध केल्यानंतर आपल्या रक्त माखलेल्या नखांची शुद्धीकरण पूर्णा नदीत केली होती. त्यामुळे या ठिकाणी 18 तीर्थस्थानांचा समावेश असल्याचे मानले जाते. गावात काही ठिकाणी खोदकाम सुरू असताना पुरातन मंदिराचे अवशेष आणि शिवमूर्ती आढळल्याने स्थानिकांमध्ये उत्सुकता निर्माण झाली आहे. शिवाय इतरही काही प्राचीन मूर्ती सापडल्याने हा परिसर पुरातत्वीय दृष्टिकोनातून महत्त्वाचा असल्याचे संकेत मिळत आहे. गावकऱ्यांनी त्वरित या ठिकाणी साफसफाई मोहीम हाती घेतली आहे आणि मंदिराचा ऐतिहासिक वारसा जपण्यासाठी पुढाकार घेतला आहे. पुरातत्व विभागाकडून अधिकृत तपासणी होण्याची गरज असून लवकरच या ठिकाणचे ऐतिहासिक सत्य समोर येण्याची शक्यता आहे. गेल्या काही वर्षात पुरातत्वीय महत्त्वाच्या शोधांमध्ये वाढ होत असल्याचे दिसून येत आहे. अमरावती जिल्ह्यात सापडलेले हे पुरातन शिवमंदिर हा एक ऐतिहासिक ठेवा ठरू शकतो.